नमस्कार, मी रुपाली. तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. ते म्हणजे की माझ्या थोडं पर्सनल आहे, पण असं वाटतं की तुम्हाला काहीतरी सांगितलं तर त्यातून मला काहीतरी उत्तरं भेटतील आणि हीच ती प्रश्न. एवढं वय झालं तरी अजून तू लग्न केलं नाही, कोणी तुझ्या मनामध्ये आहे का? दररोज कोणी ना कोणीतरी हे प्रश्न घेऊन माझ्यासमोर येते. कंटाळा आलाय मला या लग्न. खरंच मला कळत नाही की ह्या प्रश्नांचं करू तरी काय. एक बाई स्वखुशीने एकटी राहू शकत नाहीये का? लग्न करायचं की नाही, मूल जन्माला घालायचं की नाही, हा निर्णय घेऊ शकत नाही का? सतत डोक्याला कंटाळा येतो मला. सिंगल आहे हा काही गुन्हा आहे का? सिंगल आहे, कॉलेजची मुली टपलेली. सिंगल आहे म्हणून रूम रेंटनी नाहीये. सिंगल आहे म्हणून शेजारची दरवाजावर लक्ष ठेवून बसलेली. ह्या प्रश्नांचा खरंच कंटाळा आला आणि ह्या लोकांचा सुद्धा. आणि म्हणे तर काय, लग्न झालं तर सगळं सुरळीत होतं. कसं सुरळीत होतं? माझ्या आईचंच बघा ना, आधी घर सुटलं, सख्खे नातेवाईक सुटले, करिअर सुटलं, एवढंच काय तर ती अंगाने सुद्धा सुटली आहे. बाबा म्हणतात लग्न झालं तेव्हा सुष्मिता सेन होती आणि आता टुनटुन झाली. आयुष्यभर नवरा, मूल आणि आता घरात गुंतून पडली. म्हणे तर काय, सगळं सुरळीत होतं. माझ्या वहिनीचाही तेच झालं, आधी घर, नंतर मूल आणि करिअर. आता धावती मुलांच्या पाठी. तरी नशीब लव्ह मॅरेज होतं.
पण कधी तिला विचारलं तर सांगते कशी, खूप छान आहेस रे. पण कधी तिच्या स्वप्नांचा विषय निघाला तर कोमेजून जाते बिचारी. तरी दादा म्हणतो, अगं तुला हवं तसं कर. पण कुठेतरी इच्छा मेली आहे ना, तरी माझी आई म्हणते लग्न कर. एवढी सगळी उदाहरणं सांगून पटवून दिली तरी माझी आई काय नाही ऐकत ना माझे नातेवाईक. पण मी माझ्या मतांवर ठाम आहे. पण शेवटी आई म्हणतेच, आम्ही मुलींची कमाई खातो, किती दिवस ठेवणार घरामध्ये? खरंच सगळं अवघड आहे ना? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा मला भेटून. नमस्कार.